कसबा एक्झिबिशनला तीन तारखेपर्यंत ते चारपर्यंत, पाच तारखेपर्यंत लास्ट डेट आहे. हे कसबा एक्झिबि एक्झिबिशन चालू आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे कसबा एक्झिबिशन कव्हरेज करायला चालू आहे. कसबा एक्झिबिशन कसबा एक्झिबिशन आपण चाललो आहे. कसबा एक्झिबिशनला चाललो आहे. फ्रेंड्स आहे होतोय एंट्री करता करता
जर्मन सिल्वर आहे, ऑक्सिडाइज्ड आहे आणि गोल्डन पण आहे.
ज्वेलरीमध्ये फक्त आपल्या चॅनल दाखवत आहे. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ज्वेलरी असेल ना साऱ्या म्हणून साऱ्या ज्वेलरी काय काय जरा सांगा, सांगा जरा. नमस्कार.
नमस्कार, अस्मिता बुटीक कलेक्शन.
हम्म.
आम्ही कल्याणवरनं आलो.
हम्म.
आम्ही जवळजवळ बत्तीस वर्षापासून या बिझनेसमध्ये आहोत.
हां.
आमच्याकडे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पैठण्या, ही बघा पैठणी, हे साऊथचं पॅटर्न बघायला मिळतील, साऊथ इंडियन.
हम्म.
हे असं डिजिटल नवीन फॅब्रिकवर आम्ही बनवलेलं आहे, असं बघायला मिळेल. हे टसर सिल्क आहे.
Thank you every. हे बघा, नक्की येऊन विजिट करा. जरा सांगा साऱ्यांमध्ये.
साडी सूट पीसेस आसामीस
एस एम एस बघते आपल्या चॅनल दाखवत आहे.
हँडलूम.
हा, दोन मिनिटं. हे बघा साऱ्यांमध्ये बघा आपल्या चॅनल दाखवत आहे. किती प्राईज आहे? प्राईस वेगळी वेगळी चार्जेस दोन हजार पाचशेपासून.
हा दोन हजार पाचशे आहे. हँडलूम कांथा स्टिच साडीमध्ये.
ड्रेस ड्रेस के बाद क्या क्या है?
मेरा ब्रांड का नाम है अक्सा.
अक्षान
ओके, हमारे पास है साड़ीज. ये कॉटन साड़ीज है, आप एवरीडे पहन सकते हो.
सारी.
अभी इन पे ऑफर चल रहा है, दो साड़ी लोगे तो एक ड्रेस मटेरियल फ्री मिलेगा.
हम्म.
फिर हमारे पास एक्सक्लूसिव कलेक्शन है, जो एक ही साड़ी पर ये है, वो पूरे कंट्री में से अलग अलग प्र, प्रदेश से लाई गई है. फिर हमारे पास है रेडी टू वेयर ब्लाउजेस,
हम्म.
वो भी सब डिफरेंट डिफरेंट डिज़ाइंस में है, एक्सक्लूसिव डिफरेंट डिज़ाइन और दुपट्टेज है. प्लीज़ विजिट कीजिए स्टॉल नंबर सिक्स.
तुमच्याकडे सांगा, तुमच्याकडे काय काय आहे जरा सांगा.
बेडशीट है, कवर है, सिंगल डबल बेडशीट है.
बेडशीट आहे, कवर आहे. हे मागचं तुमचंच आहे ना कवर? बेडशीट कितीपासून प्राईज आहे?
साढ़े आठ सौ.
साडेआठशेपासून प्राईज आहे. ते बघते चांगले कवर.
सांगा. नमस्कार.
नमस्कार.
हां.
आमच्याकडे कोल्ड प्रेस्ड ऑइल्स आहेत सगळ्या प्रकारचे.
ऑइल्स.
स्वयंपाकात वापरले जाणारे सगळे ऑइल्स, म्हणजे अ, शेंगदाण्याचं तेल असेल, सूर्यफूलचं असेल, करंजी असेल, नारळाचं असेल, मस्टर्ड असेल, बदामाचं असेल, तिळाचं, सगळ्या प्रकारचे खाण्याचे ऑइल्स जे केमिकल केमिकल विरहित आहेत आणि आरोग्यासाठी सगळ्यात अ, चांगले तेल हे आपण म्हणू शकतो, ज्याचे प्रमाणसुद्धा स्वयंपाकात कमी लागतं, म्हणून हे तेल सगळ्यांनीच खावं असे आम्हाला म्हणजे असा असा आमचा एक उपक्रम आहे. कनेक्ट रूट्स हे ॲक्च्युली डोंबिवलीमध्ये टिळकनगरमध्ये अ, आमचं शॉप आहे आणि मॅनु टिळकनगर आणि तिथंच मॅन्युफॅक्चरिंग युनिट पण आहे.
टिळकनगर. Thank you. तुमच्याकडे ज्वेलरीमध्ये काय काय?
ज्वेलरीमध्ये आमच्याकडे हे आमचं राईस ठुशी म्हणतात ह्याला.
हम्म.
ह्याला तुम्हाला डिफरंट कलर भेटतील, ग्रीन, रेड, ब्लॅक आणि गोल्डन.
हम्म. हम्म.
ह्याला तुम्ही मंगळसूत्र नाही घालू, त्याच्याऐवजी हे घातलं ना तरी छान लुक येईल. आमच्याकडे असा मोर ठुशी पण आहे पेंडंट ब्रॉडमध्ये, त्याच्यामध्ये डिफरंट तुम्हाला पॅटर्न भेटेल. त्याच्यानंतर हे ठुशीचे इयरिंग्स आहेत, हे इयर कप्स, हे खोपा आहे.
हम्म. हम्म.
हे ब्रेसलेट आहे, आजकालच्या मुली कॅज्युअल वेअरसाठी घालू शकतात. ह्याला तुम्ही अ, गोंडा लावून नेकलेसही बनवू शकता. हे बँगल्स आहेत ठुशीचे. हे नॉर्मल सिम्पल डिझाईन, जे सिम्पल हवे असतात लेअर करायला, हे ब्रायडल हो.
ज्वेलरी.
त्याऐवजी नथी आहे, बुगड्या आहेत, छानसे झुमके आहेत.
नक्की विजिटिंग करा, नक्की विजिटिंग करा. Thank
आमचं आमच्या ब्रँडचं नाव आहे वस्त्रम संच आणि आमच्याकडे सगळे हँडलूम साडीचे कलेक्शन्स आहेत.
हां. हम्म.
ते मल कॉटन साडी आहे आणि सॉफ्ट कॉटन आहे आणि त्याच्यावरती हँड पेंट केलेले आहे. ही रागा टिश्यू साडी आहे. असे हँड पेंटेडमध्ये आमच्याकडे खूप जास्त व्हरायटी आहे. त्याच प्रकारे जयपुरी ब्लॉक प्रिंटमध्ये सुद्धा इथे आहे आणि जस्ट न्यूली आम्ही आता साऊथ सिल्कमध्ये पण असं छान अ, साडीज इथे ठेवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आमच्याकडे सेमी सेमी मोडाल अजरकमध्येही आहे. तुम्ही पूर्ण साडी करू शकता. असे आमच्याकडे आहे सॉफ्ट कॉटन हँडलूम साडी. आणि आमचं हे इंस्टाग्राम I D तुम्ही इथे फॉलो करू शकता.
Thank you. तुमच्याकडे काय काय जरा सांगा.
आमचं आमचं नाव, ब्रँडचं नाव आहे कॉटन कनेक्ट.
हां.
आमच्याकडे प्युअर कॉटनमध्ये थ्री पीस सेट आहेत, टू पीस सेट आणि लॉंग कुर्ती वन पीस असतात, शॉर्ट टॉप सुद्धा असतात.
हां.
सगळं प्युअर कॉटनमध्ये मिळेल.
कॉटनमध्ये ड्रेस पीस, प्युअर कॉटन आणि कुर्तीस.
सगळं प्युअर कॉटन.
हे तुमचीच कुर्तीस शॉर्ट टॉप.
असे शॉर्ट टॉप पण आहेत आणि लॉंग कुर्तीज आहेत.
नक्की विजिटिंग करा. Thank you.
आम्ही पॅशन आर्ट. मी माझं नाव सोनिया पात्र.
माझं नाव शलाका मालशे. मी अ, इथे अ, आमचा हँड पेंटेड स्टॉल आहे. टी होल्डर्स आहेत.
ट्रेज आहे सगळे हँड पेंटेड.
हां.
मधुबनी, वारली टी होल्डर्स आहेत.
वारली, वारली पेंटिंग.
टी कोस्टर आहेत, वारलीचे आहेत. मधुबनी, हे वारली ट्रे आहे.
हम्म.
पिचवाई आहे.
हम्म.
हे लिप्पन आर्टचे ट्रे आहेत. मधुबनी आहे.
मोठं पण.
खणाचे पाउचेस आहेत.
हम्म.
आणि हे मधुबनी पाउचेस आहेत.
हाऊस.
हे आमचे अ, नथीचे स्लिंग्स आहेत खणाच्या.
नक्की येऊन विजिटिंग करा.
Thank you. आम्ही कसबा एक्झिबिशनमध्ये आलो आहोत दादरला, stall number twenty three, fashion art. आम्हाला नक्की विजिट करा.
न नक्की विजिटिंग करा.
नमस्ते, माझं नाव अनिता कामत.
हां.
माझ्या ब्रँडचं नाव आहे सिम्पली फ्युजन.
हां.
माझ्याकडे कुकीज आहेत. कुकीजमध्ये baking powder, baking soda, preservative काहीही वापरत नाही.
हम्म.
हे शून्य मैदा बिस्किट आहे, त्याच्यामध्ये मैदा पण अजिबात नाही. त्यानंतर हे पॅनकेक प्रीमिक्स आहे मिलेटवालं आणि हे लोणचं आहे खजुराचं, Oil free.
बरोबर. Oil नक्की येऊन विजिटिंग करा. स्टॉल नंबर किती?
एकोणीस.
एकोणीस. आपके पास स्टोन के ऊपर का कुछ दिखा रहे हैं ना?
हाँ, मैं गिनिया नेजा हूँ. मेरा वेबसाइट गिनिया नेजा डॉट कॉम है और मैं टैरो और न्यूमरोलॉजी करती हूँ.
हाँ. हाँ. हाँ.
और क्रिस्टल्स हैं, ये हार है, ये जाप माला है और ये क्रिस्टल्स हीलिंग के लिए काम आते हैं. होममेड टूथ पाउडर है जो नुकसान नहीं देता. कैंडल्स हैं नज़र वगैरह उतारने के लिए और नमक है नज़र उतारने के लिए और अ, मतलब वो हर उसको विकन सॉल्ट्स बोलते हैं, अलग अलग वजह के लिए. ब्रेसलेट्स हैं क्रिस्टल के, इयररिंग्स हैं और रॉ क्रिस्टल्स हैं.
Thank you. Visiting करा.
हाँ.
नक्की विजिटिंग करा.
थोड़े जी, तो ये सब नेकलेसेस है डेली वेयर पहनने के. ये सब एटीन कैरेट गोल्ड है और इसका प्राइस थ्री हंड्रेड से स्टार्टिंग है.
हम्म.
ये सब मेंस के ब्रेसलेट है और ये सब कोरियन इयररिंग्स है, सब वन फिफ्टी से स्टार्टिंग है.
हम्म.
और ये लेडीज ब्रेसलेट्स है और इयररिंग्स है. ये सब लेडीज के ब्रेसलेट्स है.
Thank you. बताओ, आपके पास क्या क्या है बताओ.
क्या सर? मेरे पास साड़ी है, सूट है, ड्रेस मटेरियल है, दुपट्टा है.
सर कितना प्राइस है? कितना प्राइस से?
फिफ्टीन हंड्रेड से स्टार्टिंग हो जाएगा साड़ी, और ड्रेस मटेरियल ट्वेल्व फिफ्टी से स्टार्टिंग हो जाएगा.
फिफ्टी नाइन से स्टार्ट. ठीक.
जैसे भी साड़ी लगा लो.
ये चंदेरी सिल्क में है, लिनन कॉटन में है, प्योर कॉटन का है. ये भी साड़ी है.
काय काय जरा सांगा.
माझ्याकडे नेल आर्टचे नेल आर्ट्स आहेत, हे स्टिक ऑन नेल्स आहेत.
नेलर्स. स्टॉल.
हे जेल पॉलिश आहेत, ह्याच्याने जेल पॉलिश करतात नॅचरल नेल्स. ही मशीन आहे आणि हे माझं आर्ट आहे.
मशीन. हा.
माझं पॅकेजिंग आहे. इवन हे माझं इन्स्टा I D आहे, तुम्ही ह्या आय डीवरती फॉलो करू शकता. फिंगरलिंग्स आहे.
नक्की विजिटिंग करा. Thank you. ज्वेलरीमध्ये काय काय?
इयरिंग्स आहेत, सेट आहे, खण साडेतीन आहे.
ये हार्ट
इयरिंग्स आहेत
हां.
आणि बांबू मध्ये आहे.
नक्की विजिटिंग करा. आणि काय अजून काय काय खरंच आहे?
आपल्याकडे हे ऑफिस वेअरसाठी लाईट वेट आणि बेस्ट प्रोडक्ट आहे. माझ्याकडे भरपूर सेल झाले.
नक्की विजिटिंग करा. Thank you.
मी भाग्यश्री, कलागंध आर्ट्स आमचा ब्रँड आहे.
तुमचं हां.
आमचं यूट्यूब चॅनल देखील आहे आणि आम्ही इथे होम डेकोरच्या वस्तू घेऊन आलो आहोत. जसं की तुम्ही बघू शकता, इथे फ्रीज मॅग्नेट्स आहेत वेगवेगळ्या टाईप्सचे, जे पन्नास रुपयापासून शंभर रुपयापर्यंत, दीडशे रुपयापर्यंत आहेत. आणि त्यानंतर आमचा हा स्वतःचा ब्रँडेड प्रोडक्ट आहे, स स्लेट सरस्वती, पाटीवरची सरस्वती. इथे तुम्हाला वेगवेगळ्या फिनिशमध्ये बघायला मिळेल विथ स्टँड. इथे स्वामी समर्थांचे, स्वा पांडुरंगाचं देखील आहे, बुकमार्क्स आहेत, वेगवेगळे आर्ट आहे त्याच्यामध्ये. आणि हा आम्ही एक नवीन गेम घेऊन आलो आहे लहान मुलांसाठी. खूप चांगल्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचं आहे आणि याच्यामध्ये एक्सो गेम जसं असतं ना, त्या पद्धतीने हा गेम आहे. तो तुम्हाला बघायला मिळेल. बुकमार्क्स आहेत, किचन्स आहेत. किचन आम्ही स्वतः बनवलेले आहेत. वेगवेगळ्या व्हरायटी, वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला बघायला मिळतील फक्त शंभर रुपयामध्ये.
नक्की विजिटिंग करा. Thank you.
काय म्हणले?
नक्की विजिटिंग करा. Thank you.
मी दिशा कॉर्पोरेशनमधून बोलते. आमच्याकडे वेंगुर्लाचे पाच ग्रेडचे काजू आहेत. बदाम, पिस्ता, अक्रोड कॅलिफोर्नियाचा आहे, मावरा आल्मंड आहे, सॉल्टेड काजू काजू आहे आणि तुकडा आमच्याकडे अक्रोड पण आहे, तुकडा कॅशू आहे, मनुके आहे, खजूर आहे आणि अंजीर आहे सर. आणि कॉर्पोरेट लेवलला आमचं गिफ्टिंग करतो आम्ही. हे बाराशे रुपये आहे. हे आम्ही कस्टमाइज करून देतो सर.
Thank you. करा.
हिंदी में बोलूँ चलेगा?
बोलो बोलो, आपके पास क्या क्या है बताओ.
हाय, I am Rohan Qureshi.
हाँ.
मेरे पास जो कलकत्ता की सब साड़ियाँ हैं, जामदानी साड़ी है, लिलन साड़ी है।
हम्म.
साड़ी में बहुत सी वैरायटी है हमारे पास में। ये सब जामदानी साड़ी है जो रेडी की होती है। जामदानी में ड्रेस मटेरियल है, ये लिलन साड़ी हो गया।
साड़ी में अलग अलग वैरायटी है।
हम्म.
एंड कांथावर्क साड़ी है, टिश्यू है, ऑल ओवर साड़ी में ही रहेगी.
नक्की विजिटिंग करा. Thank you.
नमस्कार.
काय काय तुमचं?
आमच्याकडे अ, नमकीन आयटम्स आहेत, प्री मिक्सेस आहेत, रेडी टू कुक आयटम आहे.
नमकीन आहेत ते. हम्म. Ready cooking.
त्यामध्ये आहे आमच्याकडे मल्टीग्रेन पापडी, मूग ढोकळा, मूग चकली, रागी चकली, भाजणी चकली, गार्लिक शेव, ऑनियन शेव, रागी चोको क्रंचीज आहेत, चिवड्याचे प्रकार आहेत आणि रोस्टेड पीनट्स आहेत, मुखवासचे प्रकार आहेत.
हम्म. अमुक चकली, हम्म. हम्म.
हे आमच्याकडे नमकीनचे पॅकिंग रेडी केलेले आहे. हे
A very good evening to one and all.
नक्की विजिटिंग करा.
This is
Thank you. आपके पास ज्वेलरी में क्या क्या है?
एडी ज्वेलरी है और वेस्टर्न ज्वेलरी है.
हाँ. हाँ.
और हम ऑफर भी दे रहे हैं, जैसे हर एक परचेज के साथ एक ज्वेलरी फ्री.
हाँ. और कुछ?
हाँ, और सब हाफ प्राइस में ज्वेलरी है.
नक्की विजिटिंग करा. ज्वेलरीमध्ये बघा, आपल्यासमोर ज्वेलरी दाखवलं आहे. काय जरा सांगा.
हिंदी में बोल सकते हो, कोई प्रॉब्लम नहीं है.
आपके पास क्या क्या है, बताओ जरा.
ये सिल्वर ज्वेलरी आइटम्स है सारे.
हम्म.
शॉप का नाम है एम के ज्वेलर्स.
हाँ.
ये इंस्टा I D आप स्कैन करोगे तो है. मेरा फोन नंबर है nine zero two nine eight nine seven five six one. ये सारे सिल्वर के आइटम्स है बेसिकली. रिंग्स है starting from four hundred rupees, bracelets है, कड़ी टाइप ब्रेसलेट्स है, सिल्वर के है सारे. नाइन हंड्रेड से स्टार्टिंग है, सिक्सटीन हंड्रेड तक के हैं. सेट्स है मेरे पास टू थाउजेंड फाइव हंड्रेड से स्टार्टिंग से लेके फोर थाउजेंड तक के सेट्स है. झुमके है, bangles are there starting from two thousand rupees to five thousand rupees.
जिस रोज से देखा है उसको हम शमा जलाना भूल गए।
Anklets है, पायल्स है अपने पास सारे हैं. और अभी एग्जीबिशन है तो इसके हिसाब से टेन परसेंट ऑफ भी रखा है.
Thank you.
कर चली गई, बादल भी गरज कर बरस गए, पर उसकी
ड्रेस कुर्ती ना, ड्रेस कुर्ती ना?
फाइव हंड्रेड शॉर्ट टॉप है, लॉन्ग कुर्ती सिक्स हंड्रेड है.
एक झलक को हम ऐ हुस्न के मालिक तरस गए, कब प्यास बुझे।
जरा सांगा.
माझं स्वतःची गोशाळा आहे. गीर गायची.
गोशाला गिर गायची.
त्याचं तूप आहे, आयुर्वेदिक स्टाईलने आपण बनवतो. आपल्या फार्म हाऊसचे कडधान्य आहे, काळे मूग आहे, मटकी आहे बारीक, वाल पण होते ते संपले ते वाल आहे, हळद आहे, हे लाल तांदूळ आहेत आपले आणि गोवऱ्या पण आहेत.
नक्की विजिटिंग करा. Thank you. नक्की विजिट करा. सांगा.
नानकटाई आहेत वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये, तुपात बनवते मी नानकटाई.
हां हां.
बेक केलेले डोनट्स आहेत.
डोनर्स.
हे घरी बेक करते मी, नॉर्मली बाहेर तळलेले मिळतात.
हम्म.
आणि ब्राउनीज आहेत, वॉलनट ब्राउनीज.
ब्राउनीज ब्राउनीज.
ते सुंदर आहे बे बेक केलेले केकेच आहे. केक, लाडू, नानकट नानकट आहे बघा, नानकट आहे. नक्की विजिटिंग करा. Thank you. नमस्कार मॅम,
नमस्कार.
तुमच्याकडे काय काय जरा सांगा.
My name is Sneha Gala आणि माझं ब्रँड आहे क्राफ्टेड बाय स्नेहा. आपण हे सगळे home decor, office decor products मी पेंट करते स्वतः. फ्रीज मॅग्नेट्स आहेत, सर्विंग प्लॅटर्स आहेत, मल्टीपर्पज ऑर्गनायझर आहेत, ट्रेज आहेत, वॉल क्लॉक्स आहेत.
नक्की विजिटिंग करा.
हो.
सारे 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 सर्व सारे साऱ्यांचे साऱ्या मटेरियल, साऱ्या डिझायनर साऱ्या.
साडी साडी सर्व साडी. मटेरियल काय नाही, सगळ्या साड्या, डिझायनर साड्या बोला. कुठे भेटणार नाही अशा साड्या तुमच्याकडे, स्वतः बनवतो आम्ही.
कितीपासून प्राईस आहे?
प्राईस तशी प्रिंटवाले हजारपर्यंत, पंधराशे आणि ज्या डिझायनर त्या दोन हजारच्या वरती.
हां, नक्की विजिटिंग करा. नक्की. आपके पास सारे पीस है और ड्रेस पीस भी नहीं है ना? क्या क्या है इसमें? ठीक है, ओपन करो किती किती प्राइस आहे? चार हजार. चालेल. ठीक आहे. मसाले मालवणी त्याचे पण मसाले, सर्व त्याचे मसाले दिलेत बघा. कुरकुऱ्या पण ठेवलेत, पापड पण ठेवलेत, इथे गरम मसाले पण ठेवलेत बघा. आपल्या चॅनल दाखवत आहे. किती प्राईसपासून आहे?
आपल्याकडे शंभर रुपयापासून पुढे सगळं.
शंभर रुपयापासून. जरा सांगा.
हमारे पास लेदर बैग्स लेदर बैग्स मिलते हैं यहाँ पे, हैंड बैग्स मिलेंगे आपको, चेस्ट बैग मिलेंगे यहाँ पे, लेदर पर्सेस है, बैग्स है बड़े बड़े, यहाँ पे चश्मे के बॉक्स है, ये आपको मिल जाएंगे कॉइन बॉक्स, यहाँ पे पिगी बैंक मिल जाएगा, ये ज्वेलरी बॉक्स है,
हां, लेडी पर्स.
Leather purse.
Brand का नाम?
Brand Shanti Niketan leather, Shanti Niketan leather bags.
हां, नक्की विजिटिंग करा.
मसाले, पापड.
माझ्याकडे डिझायनर साड्या आहेत.
डिझायनर साऱ्या बघताय, आपल्या चॅनल दाखवत आहे.
ह्या डिझायनर साड्या आहेत, ते स्वतः मी डिझाईन केलेल्या साड्या आहेत.
हम्म हम्म
Hello hello.
माझ्या ब्रँडचं नाव आहे कलासतिका आणि हे माझे शर्ट्स पण आहेत. त्याच्यात तुम्हाला साईजेस मिळतील L, X L, double X L, three X L पर्यंत साईजेस मिळतील. आणि ब्लाउजेस पण आहेत, रेडीमेड ब्लाउजेस पण आहेत आणि साड्या पण आहेत. आता हे एक्झिबिशनमध्ये आहे, मी कसबा एक्झिबिशनमध्ये आहे. एक्झिबिशन आहे अ, तीन ते पाच तारखेपर्यंत.
ना माहिती Thank you.
माझ्याकडे सेमी प्रेशस स्टोन कलेक्शन आहे and we deal into brass based jewellery.
तो ऐसा है, फिर कोरियन क्रिस्टल्स है और अ, यहाँ पे कोरियन अ, ये है, फिर कॉम्बो सेट्स है अमेरिकन डायमंड में और ये सब रॉ स्टोन्स पे है, लाइक एमेथिस्ट, रोज क्वार्ट्ज और वो मदर ऑफ ऑल पर्ल्स है और कड़ा है.
नक्की विजिटिंग करा. ज्वेलरीमध्ये ज्वेलरीमध्ये फर्स्ट ज्वेलर्स किती प्राईसपासून?
प्राईस आहे हजारपासून पंचवीसशेपर्यंत याची.
नक्की विजिटिंग करा. Thank you.
फिर प्याज, ककड़ी, टमाटर, pomegranate, chaat masala, black pepper and chutney sev और धनिया.
Dress piece है,
क्या बोल रहे हो?
ड्रेस पीस है. मटेरियल क्या है आपके पास?
जयपूर कॉटन सेट.
जयपूर कॉटन साड्या. ज्वेलरी.
आपल्याकडे इमिटेशन ज्वेलरी आहे, टेम्पल ज्वेलरी आहे, एडीमध्ये पण आहे आपल्याकडे आणि हे सगळं ट्रेडिशनल ज्वेलरी.
ज्वेलरी. Traditional jewellery.
आणि आपल्याकडे सध्या अ, हे चाललं आहे, डिस्काउंट चाललं आहे थर्टी पर्सेंटचा आणि मोत्यांवर ट्वेंटी पर्सेंटचा डिस्काउंट चालला आहे.
नक्की विजिटिंग करा.
माझा स्टॉल नंबर आहे फॉर्टी नाईन.
Forty nine.
आणि माझ्याकडे ब्रास सिल्वर रेप्लिका ज्वेलरी आहे. ही बीड्स इयरिंग एम्ब्रॉयडरी केलेली इयरिंग्स आहेत आणि सगळी ज्वेलरी ही ब्रासवरती आहे आणि प्रीमियम क्वालिटी आहे, सिल्वर रेप्लिका आहे आणि ह्याची पॉलिशिंग चांगली आहे. फार सुंदर आहे, युनिक कलेक्शन आहे. प्लीज आणि बघा तुम्ही स्टॉलला
Thank. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपल्याकडे काय काय आहे जरा सांगा.
प्रवेश स्टॉल नंबर सत्तावन्न.
हां.
उन्हाळा बाहेर आहे.
हां.
पण इथे तुम्हाला कुठे उन्हाळ्यात वाटणार नाही. आपल्याकडे सगळं एकदम इंटॅक्ट फूड प्रोडक्ट्स आहेत. कैरी सॉस आहे.
केली सॉस.
त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह नाही आहे. भाताबरोबर, चपातीबरोबर, ब्रेड, कश भाकरी कशी तुम्ही लावून खाऊ शकता. नारळाचं पाणी आहे. ग्लासमध्ये पाणी घाला आणि मिक्स मिक्स करून नारळाचं पाणी तयार. इन्स्टंट कोकम सरबत आहे, उघडा आणि प्या. सोलकढी आहे, तुमच्या ॲपिटाईटसाठी खूप चांगलं आहे. जेवणानंतर तुम्ही घेऊ शकता. फक्त तीस रुपये, फोर्टी फाय रुपीज.
फळाचे ज्यूस आहेत, स्ट्रॉबेरी आहे, लिची आहे, मँगो आहे, ऑरेंज आहे, पेरू आहे, साफ आहे, पायनॅपल आहे, सहा फ्लेवर आहे, खूप फक्त. आणि cold coffee आहे,
Gold coffee.
Cold coffee आहे, फ्रूट ज्युसेस आहे, कोकम सरबत आहे, सोप काढी आहे, कोकोनट वॉटर आहे आणि सॉस आहे आणि हा स्प्रे आहे. ओरल स्प्रे, कोणाला कुठला इन्फेक्शन असेल, काही ॲलर्जी असेल, खोकला असेल.
Thank you. मध्ये बघा.
कॉस्मेटिकमध्ये हुडा ब्युटीचा आहे आमचा ब्रँड आणि नार्सचा आहे, मॅरी जॉबचं आहे, लिपस्टिक, लायनर सगळं आहे. लिपस्टिक आहे, फाउंडेशन हो, ही माझंच आहे.
हे तुमचंच आहे ना? नक्की व्हिजिटिंग करा.
हे कुठचा ब्रँड आहे, मेकअप ब्रँड?
जरा सांगा.
बघा, माझ्याकडे प्युअर रत्नागिरी हापूस आहे. मी स्वतः बागायतदार आहे.
बागायतदार.
माझा केळकर फार्म्स म्हणून रत्नागिरीत आहे.
हां हां.
मी स्वतः आंबे काढून, स्वतः पिकवून, स्वतः विकतो डायरेक्ट.
हे सर हापूस कोकणी टाईपचे मस्त पदार्थ आहे.
हे हे तळलेले फणसाचे गरे आहेत, खोबरेल तेलात तळलेले. हा तो डाग असतो का? हो सर, वरून डाग असतो. आतमध्ये आंबा चांगला असतो. हो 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 उक्षीगाव.
दाखवा जरा.
आमचं आम्ही रत्नागिरी. काय म्हणताय? आम्ही रत्नागिरी. कुठे? हा, चालेल, हरकत नाही.
हे बघा आंबे, एकदम फ्रेश आंबे.
कारण ते आम्ही ताटामध्ये चुकवतो.
दाराचे.
ज्वार का चिवडा आहे, रागी का चिवडा आहे, बनाना चिप्स आहे.
चिप्स देखो.
चिप्स आहेत, केळी वेफर्स आहेत, सॉल्टी आहे, स्पायसी कोकोनट ऑइलवाले फणस वेफर्स आहेत. रताळ्याची कुरडई आहे स्पेशल, ही रताळ्याची कुरडई आहे आणि हे र- रव्याची बिस्किट आहे. टेस्ट करून बघा.
काय?
नाचणी पापड आहे, पाणीपुरी आहे.
म्हणजे ते पाया पायाच पायाच
टेस्ट करा मॅडम, काय देऊ? वेफर्स आहे, नाशिक चिवडा स्पेशल आहे.
थंडगार कैरीचं पन्हं.